अगं ते तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. दुधी म्हटलं की आपले मुलं खात नाहीत आणि काही मोठ्या लोकांना पण ही दुधी आवडत नाही, पण तुम्ही जर अशा प्रकारे घरी हॉटेल स्टाईल तुम्ही अशी दुधी कोफ्त्याची रेसिपी बनवली तर तुमचे मुले आणि घरचे तुमचे आवडीनं खातील. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी अर्धा किलो एवढा मी दुधी घेतलेला आहे. हा चांगला कोवळा बघून घेतलेला आहे. आता याला दोन्ही साईडकडून आपण कट करून घेऊया आणि याच्यावरचं आपण साल काढून घेऊया. जेव्हा ही मी पहिल्यांदा भाजी बनवली होती तेव्हा माझ्या मुलाने आवडीने खाल्ली होती आणि जेव्हा मी त्याला विचारलं की याच्यामध्ये काय टाकले तेव्हा तो बोललेला की पनीर टाकलेलं आहे. त्याला माहीत पण पडलं नाही की ही मी दुधीपासून बनवलेली आहे. आता आपल्याला हे कट करून झालेलं आहे आणि मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याचे दोन भाग करून घेऊया. बघा, हे आपला दुधी मस्त कोवळा आहे. आपल्याला इथं जा जाडा घ्यायचं नाही, तर कोवळाच घ्यायचा आहे. आता इथे मी खिसणी घेतलेली आहे. जे मीडियम साईजची खिसणी असते आपण त्याच्यानेच खिसायचं आहे, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही. आणि याला आपण चांगलं आता खिसून घेऊया. याच्या आतमध्ये जर काही बिया असतील तर त्या तुम्ही काढून टाका. बघा आता एवढं थोडंसं आतलं बियाचं राहिलेलं आहे ते मी फेकून देत आहे. आता आपलं दुधी हे चांगलं खिसून झालेलं आहे. आता आपण याच्यामधलं सगळं पाणी काढून घेऊया. दुधीमध्ये भरपूर असं पाणी असतं. आपण असं पण डायरेक्ट टाकू शकलो असतो, पण त्यासाठी भरपूर असं आपल्याला दुसऱ्या वस्तू लागतील म्हणून आपण याच्यामध्ये यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. याला चांगलं आपल्याला पिळून काढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे सगळं आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे आता आपण याला बाजूला ठेवूया, हे आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण लहान मुलांसाठी बनवणार आहोत म्हणून इथे मी एक एवढा बटाटा टाकला आहे, कारण लहान मुलांना बटाटे जास्त आवडतात. एक बटाटा उकडून याला किसून घेतलेला आहे, तो पण टाकूया. आता याच्यामध्ये काही मसाले टाकूया. पाव चम्मच एवढे हळद, अर्धा चमचा एवढा जिरा पावडर, एक चमचा एवढा धनिया पावडर आणि पाव चमचा एवढं गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढं लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. इथं पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन मिरच्या मी चेचून टाकलेल्या आहेत, ते पण टाकूया. आणि पाव चमचा मी हातावरती ओवा घेतलेला आहे, तो आपण असा चोळून टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया.
इथे मी बाइंडिंगसाठी दोन चमचे एवढे मी चण्याचं पीठ म्हणजे बेसन टाकत आहे. आता इथे मी दीडच चम्मच एवढं टाकलेलं आहे आणि आपण कोथिंबीर टाकूया आणि आता आपण हाताने चांगलं याला मिक्स करून घेऊया. बेसन टाकल्यामुळे आपल्या दुधीच्या याला बाइंडिंग चांगली येते. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. इथे मला थोडं सैलसर वाटत आहे म्हणून अर्धा चम्मच एवढं मी परत त्याच्यामध्ये बेसन टाकलेलं आहे. आता ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला सैलसर हाताने याचं असे गोळे करून घ्यायचे आहे, त्याला आपण दाबायचे नाही, नाहीतर आतून कडक होतील, म्हणून आपल्याला हलक्या हाताने असं गोल गोल करायचं आहे. बघा अशा प्रकारे याला हलक्या हातानेच आतून आपले हे पोकळ राहिले पाहिजे. बघा आता सगळे आता असेच करून घेऊया. बघा इथे आता सगळे करून झालेले आहे. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे मीडियम गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून सोडूया. इथे हे मी दोनदा दोन बॅचमध्ये इथे मी फ्राय करून घेणार आहे. आता बघा मीडियम गॅसवरती बघा तीन मिनटं झालेले आहेत. आता आपलं हे गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झालेलं आहे. गॅस आपल्याला तेल जास्त आपल्याला गरम करायचं नाही आणि गॅस पण मीडियमच ठेवायचा आहे. इथे बघा मस्त असे जसं आपण गुलाबजामुन तळतो तसेच आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त आपले हे दुधीचे कोफ्ते तयार झालेले आहेत. आता इथे बघा सगळे मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवूया. आता याच्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी ते तीन कांदे मी कापलेले आहेत. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपण कांदे टाकूया आणि हे वाटून घेऊया. आपल्याला जास्त याची बारीक पेस्ट करायची नाही, थोडं याला दरदरच ठेवायचं आहे. आता याला बाजूला ठेवूया. इथे मी चार एवढे टमाटर घेतलेले आहेत. ट-, टमाटर आंबट असलेले घेऊ नका. तीन चार अद्रकचे तुकडे, दोन हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घेतलेले आहे ते पण टाकूया आणि टमाटर सोबत चांगलं वाटून घेऊया. आपल्याला ग्रेव्हीसाठी कधी पण टमाटर हे लाल आणि चांगले पल्प असलेलेच घ्यायचे आहे. जास्त टमाटरमध्ये पाणी असेल ते घ्यायचं नाही. आता टमाटर वाटून झालेले आहे. तिथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, तीन लवंगा, दोन हिरवी वेलची, दोन तेजपत्ते, अर्धा चम्मच जिरा टाकूया आणि थोडंसं फ्राय करून घेऊया. मसाले टाकताना कधी पण गॅस स्लोच ठेवायचा. आता इथे मी मीडियम गॅस केलेला आहे आणि आता इथे जे आपण कांदे वाटून घेतले होते ते टाकूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया.
ही सेम हॉटेलसारखीच होते आणि आपले मुलं हे आवडीने खातील. आता याला तळापासून आपण ढवळत कांदा परतून घेऊया. याच्यामध्ये एक चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर परतला जातो. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा पाच मिनिटांनंतर आता आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथे सुक्या लाल मिरच्या टाकत आहे, त्या आपण परतून घेऊया. तेलामध्ये टाकले असेल त्या करपल्या असत्या म्हणून आपण नंतर याला टाकणार आहोत. आता दोन मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. याच्यामध्ये पाव चमचा एवढं मी हिंग टाकलेला आहे, पाव चमचा एवढे हळद टाकलेले आहे, अर्धा चमचा एवढं जिरा पावडर, एक चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा एवढं मी धनिया पावडर टाकलेला आहे. आणि आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर येण्यासाठी एक चमचा एवढं इथे मी लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. आणि इथे एक मोठा चमचा भरून मी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. बेसनचं पीठ टाकल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त थिकनेसपणा येतो आणि खायला पण आपली ग्रेव्ही टेस्टी लागते. आता आपण हे चांगलं मसाले परतून घेऊया. बघा आता आपले मसाले इथे चांगले परतलेले आहेत. आता इथे थोडंसं हे घट्ट झालेलं आहे. आता आपण जे दुधीचं पाणी बाजूला ठेवलं होतं त्यातलं थोडंसं पाणी आपण आता ह्या मसाल्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. बघा मसाल्याने आपल्या आता एक मिनटं चांगलं परतलेलं आहे. आता आपण जे टमाटर वाटून ठेवले होते ते टाकूया आणि त्याला पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्या घरी जर काही कार्यक्रम असेल तर तुम्ही आधीच हे रात्रीच कोफ्ते बनवून ठेवू शकता आणि ग्रेव्ही तुम्ही नंतर पण बनवू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आता टमाटर कांदा आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचा आहे. आता बघा पाच मिनिटांनंतर आता आपलं टमाट्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. अजून आपण याला दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
बघा आता दोन तीन मिनिटांना आपलं अजून पाणी आटलेलं आहे आणि आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता आपला मसाला हा रेडी झालेला आहे. आता इथे बाजूला मी दीड ग्लास एवढं पाणी गरम करत ठेवलेलं होतं. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तुम्ही जेवढी तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे असेल तुम्ही तेवढी याच्यामध्ये पाणी टाकू शकता. इथे मी मीडियमच ठेवणार आहे इथे, म्हणून मी दीड ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी पाव चमचा एवढे कसुरी मेथी टाकत आहे. आता त्याला पण आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती झा-, ढाक झाकण ठेवूया आणि मस्त स्लो गॅसवरती दहा मिनटं आपण ग्रेव्ही शिजवूया. बघा आता इथं आपलं ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि दहा मिनटं आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा एवढा आपण गरम मसाला टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. बघा आपली ग्रेव्ही किती मस्त दिसत आहे आणि घट्ट पण झालेली आहे. आता आपण जे कोफ्ते तळून ठेवले होते ते टाकूया. पण इथे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला खायचे असेल तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये टाका, नाही तर आपले कोफ्ते एकदम गाळ होऊन जाणार. म्हणून याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा पण खायचे असतील तेव्हा तुम्ही ग्रेव्ही गरम करा आणि त्याच्यामध्ये कोफ्ते टाका. आता पाच मिनटं आपण कोफ्ते शिजवून घेऊया. बघा पाच मिनिटांनंतर आपले कोफ्ते मस्त आपल्या रस्सा ऑब्झर्व करून घेतलेले आहेत आणि किती मस्त आपले कोफ्ते दिसत आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कॉम कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ग्रेव्ही पण बघा किती मस्त झालेली आहे. थंड झाली की अजूनही घट्ट होणार आहे, म्हणून आता मी गॅस बंद करत आहे. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. किती मस्त आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये काढूया. बघा किती मस्त आपण झालेले आहेत. आता आपण तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, नानबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. बघा किती घरच्या घरी आपण कमी साहित्यामध्ये आपण तयार केलेले आहेत. आता तुम्हाला एक इथे मी तोडून दाखवते की किती सॉफ्ट आपले कोफ्ते झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.